आता आजकालची थंडी जर आता नामशेषच होत चालली, पण तरी पण सकाळी थंडी राहतेच आहे आणि दुपारी तर असं आता कडकच ऊन पडलेलं आहे. आणि आता मी अर्थात हे घातलेलं आहे, म्हणजे आता तुम्हाला वाटलं असेल मी काम करायला चालले असेल, पण नाही, मी काम करायला नाही चालले. तर अर्थात आपण आता आहे ना लसूण तर आता हा घरीच खुरपून घेतलेला आहे, पण जो हा तो भुईमुग वगैरे आहे ते भुईमुग आणि पुन्हा लसूण आपल्याला निंदून घ्यायचं आहे, खुरपून घ्यायचं आहे, म्हणजे दोन्ही एकच आहे, निंदून खुरपून असं दोन्ही पण एकच नाव आहे. बाकीचे जे मेथी वाफे जे आहे ते मेथी तर नाही खुरपायची, पण बाकीचं जे आहे ते दुसरीकडे पण भुईमुग लावलेला आहे दुसऱ्या वाफ्यामध्ये, ते सुद्धा आपल्याला सगळं म्हणजे टोटल भुईमुग खुरपून घ्यायचं आहे. आणि शेपू वगैरे जे काय असेल ते पण खुरपून घ्यायचं आहे. की आता अर्थात तिथं निंदायला आपण रोजगारांनी बाहेरच लावलेले आहे आणि आज झालं तर होईल, नाही तर उद्यावरच जाईल. आता मी का खुरपत नाही आहे, कारण मला बसायचा इतका प्रॉब्लेम आहे, मला असं दिवसभर एका जागी असं बसवलं जात नाही, माझा जरासा शिरेचा प्रॉब्लेम आहे. आणि तसं पाहिलं तर आई पण आणि आई साची आणि काका सगळे पुण्याला गेलेले आणि ते आत्ता येणार आहे. तर मग केलं असतं तरी पण झालं पण असतं, पण पहिलंच म्हणजे कसं आहे ते चांगलं निंदून घेतलेलं बरं आहे म्हणून आई म्हणे की नको आपण आता आहे ना ते चांगलंच निंदून घेऊ, नंतर मग ते नंतरचं पाहता येईल. तर चला आता मी चालली आहे पुन्हा वावरामध्ये आणि मगाशी मी त्यांना पाणी वगैरे नेऊन दिलं, आता गरका देऊन या. तर चला आता पानगळ पण आता होऊ राहिलेली आहे झाडांची, आता झाडांची पानंसुद्धा पिवळे पिवळे होत चाललेली आहे, ते पडतंय. एकदा सुरुवात झाली तर खूपच होते. हे इकडं भरपूर आणि याला ह्या पिल्लाला रस्ते माहिती झाले त्याच्यामुळे हे पुढं पुढं माझ्याच पळतं. आणि चला आता ऊन इतकं लागतं ना, बस खूप ऊन वाटू राहिलं. पाऊस नाही, काही नाही, पाणी नाही, तर सगळ्यांनी असं कसं असं नांगरून ठेवलेलं, आम्ही सुद्धा असे सगळे वावर असे नांगरून ठेवून दिले. तर पाणी असतं ना तर भारी झालं असतं. पाऊस पाणी नाही म्हटल्यानंतर महागाई तर वाढणारच म्हटल्यानंतर मग आता काय करणार, मग आपल्या घरच्या घरी काय ना आपल्याला भुईमुग आपण केलेला आहे, भाजीपाला थोडाफार लावलेला उन्हाळ्यात तर भाजी दिसते का नाही काय माहिती, पण घरच्या घरी बरं आहे आपल्याला भाजी लावून दिली, भुईमुगाच्याच कडेला अशी आपण भाजी लावून दिलेली. आणि आता चला खुरपलेला भाग आता किती झालं आहे तुम्हाला दाखवते. तर बघा हे इथपर्यंत झालेले.
किती जवळजवळ आता हे 2.5 तासामध्ये हा एवढा वाफा झाला आहे, अजून पूर्ण पण नाही झाला तो. चला आता ह्याच्यात आता हे खुरपलेलं कसं दिसतंय, खुरपून घेतलेलं. आणि आपल्या भुईमुगाला फुलं पण येऊ राहिलेली, ते असे पिवळ्या रंगाची फुलं असतात बघा, हे आत्ताशी फुलं येऊ राहिलेली ते. आणि हे बघा हे तण, एवढं तण वाढलेलं आहे आपल्या भुईमुगामध्ये. कारण भुईमुगाला आपण याच्यासाठीच पाणी दिलं होतं, कारण ते खूप बारीक बारीक होतं आणि त्याच्यामुळंच पाणी दिलं होतं. आता हे वाढलं आहे त्याच्यामुळं मग हे आता खुरपता पण येत आहे. नाही तर काकांनी त्यांनी ते जे खुरपून घेतलं होतं तर इथं काही हे इथं खुरपून घेतलं होतं, पण इथं काही नीट खुरपता येत नव्हतं, खूप बारीक बारीक तण होतं तिथं दिसतंय बस. आता ते मोठं झाले, पुन्हा पाणी दिल्यानंतर हे मोठं झालेले असं, म्हणून हा भाग आपण सोडून दिले होता आणि मग आपण लसणामध्ये गेलो होतो. पण आता आपल्याला हे एवढं झाल्यानंतर लसूण पण खुरपून घ्यायचं आहे आपल्याला डबल. बाकीचं तिकडचं तिकडे जे वाफे आपण केले याचे वाफे, पुन्हा भुईमुग आणि लसूण तिकडचं पण आपल्याला खुरपून घ्यायचं आहे, कोथिंबीर आणि ते पण म्हणजे सगळंच खुरपायचं आहे. नाही निंदायला खूप टाईम लागतो तसा. कारण आता हे गवत पण झाले दाट. तसे आज काही विशेष माझं काम नाही आहे, पण तरी पण मग आता कसं आहे, आता ते खुरपताय, मग ते तण वगैरे जे जेवढं साठलेलं आहे ते गोळा करून नेऊन टाकायचं. तसं तर मगाशी मी पाणी आणून दिलं होतं, पण मग आता कसं आहे, उन्हाळा लागला आहे, मग पाणी लागतंच, मग पुन्हा पाणी लागतंय का काय हे विचारायला पण मी आले होते.
नाही, खालून ओलं राहतं ना.
तसं मी नसलं तरी ते अगदी घरच्यासारखं असं मस्तपैकी निंदून घेऊ राहिलेलं आहे, ती पण मला काही एवढी विशेष काळजी नाही आहे. आणि बघा आता हे खुरपलेला भाग पण आता बराचसा छान दिसायला लागलेला आहे. आणि तण असल्यावर कसं खरंच खूप खराबही दिसतं आणि पिकाला पण ते हानिकारक असतं. आता हा एकदा खुरपल्यानंतर पुन्हा एकदा येईल का खुरपायला? हा
हा, मग अजून एकदा खुरपावं लागेल ना.
हे किती मोठा झाल्यावर का? तेव्हा आता हा एवढा दाट आहे म्हटल्यावर दिसतो का नाही मग काय माहिती खुरपायला.
नाही, एवढं गवत नाही होणार आहे आता.
हां हां, आता गवत नाही जास्त.
पातळ राहील आता. आता जाळ्यामुळे गवत निघून राहिलं ते माहिती का? ही निंदी ना चांगली करावं लागणार पहिली.
हां तेच. आता हा फवारा का मारला नाही तर कारण इथं आपल्याला इथं हे धणे मसाल्यासाठी बनवायचे, तर ते खूप बारीक बारीक रोपं होते, ते जळून गेले असते, त्यामुळं फवारा दिला नव्हता. तर भरपूर तण वाढलं आहे पाणी दिल्यामुळं.
दाट पण खूप झालंय भुईमुग तसा. सहावं पाणी दिल्यानंतर त्याच्या जवळजवळ 4-5 दिवसांनी आता हा भुईमुग निंदून घेऊन राहिला आहे. अर्थात अजून थोडंसं ओलसर आहे, पण ठीक आहे, हे निंदण्यासाठी खूप योग्य आहे. कारण कसं आहे, मग बारीक बारीक जे खूप जे तण असतं ना, ते सुद्धा मुळासकट उपटून येत आहे. कारण पहिल्यांदा सगळं एकदम स्वच्छ केल्यानंतर मग दुसऱ्यांदा पुन्हा आपण आता हे पाणी वगैरे देऊ किंवा दुसऱ्यांदा निंदील, त्यावेळेस हे एवढं गवत फारसं वाढलेलं नसणार आहे. आणि शिवाय आता हा भुईमुग आहे ना, खूप असा दाट दाट आलेला आहे ते. आणि तसा लसूण पण शेजारी शेजारीच खूप दाट झालेला आहे. पण आता हा निंदलेला बघा आपला हा लसूण पण आपल्याला हा पण आता खुरपून घ्यायचा आहे, म्हणजे डबल खुरपून घ्यायचं आहे, कारण तेव्हाच काँग्रेसच खूप होतं म्हणून तो आम्ही खुरपला होता घरच्या घरी आपलं. पण आता घ्यायचं, आता हे सगळंच्या सगळं आपल्याला हे जे आहे त्यांना टोटल एवढं आपल्याला खुरपून घ्यायचं आहे. जेवणाची सुट्टी किती वाजता होती? 2 वाजता का? आणि आता आपल्या विहिरीमध्ये बघा, हे एवढं आता पाणी आहे. आणि आता अर्थात आता उन्हाळा पण लागलेला ते. आणि बरं आहे, आता आपण एवढा एवढासाच भुईमुग केलेला होता म्हणून. आणि आता आपल्याला इथं द्यायचं आहे पुन्हा हे खुरपून घेतल्यानंतर याच्यानंतर राहील सातवं पाणी. आता हे खुरपल्या खुरपल्याच आपल्याला पाणी द्यायचं आहे.
1 hour later.
आता सचिन ते येणार आहे, तर मी बसले इथं. तिचा फोन आला की आम्ही आलो आहे गावात, मग आता इथून येते ना तर ते. का गं सारे केव्हाच्या पाऊण तास झाले अगोदर आले ना, इतकं उशीर? तुम्ही तर गावात आले होते ना, मग इतकं वेळ? मला ही आणली का चप्पल? वा वा, छान. येते का नाही पाहू दे. बसली, बसली. लाईटीचा कसं काय बदल झाला? म्हणजे दुपारची पण नाही राहणार? हां, हां. तर चला, साचिनीचं सगळं इथंच सामान काढलंय मला. इथून परस्पर असं चप्पल देऊन कटवती का काय? ओ साचीला पण ही मस्त चप्पल घेतली. साची दरवेळेस जाती चप्पलच घेऊन येते का ग साची?
असे घाल होते.
हं?
असे घाल होते.
हां, अजून काय काय आणलं साचीला का? अरे वा, काय भारी ड्रेस आणलाय साचीची तर भारी मज्जा. वा वा वा, साचीला मस्त ड्रेस घेतला, छान. कोणी घेतला? बाबांनी? मग काकांनी? मग कुणी घेतला म्हणे? काय नाही, आईने आणि बाबांनी. अच्छा, ती किती म्हणून आईने घेतला. बाबांनी दुकानात नेलं असतं तर मग बाबांनी घेतला. हे काय आणलं आता?
ही एक पॅन्ट आहे.
ही पण घेतली का? ही पण घेतली. कोणी घेतली?
आईने.
आईने घेतली. आईने म्हणजे बाबांचे पैसे घेऊनच घेतले ना? <laughs> म्हणजे मग बाबांनी घेतले. छान घेतलं हं. मस्त घेतली पॅन्ट. आता काही फाटणार नाही. किती पॅन्ट झाले हा ना साचीला?
ही एक.
तो एक ड्रेस. वा वा वा, साचीची तर मज्जाच आहे बाबा.
ही एक पॅन्ट तुला आणली आहे.
काय आणलं?
पॅन्ट.
मला आणली का? अरे वा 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 वा, छान. मला पण घेऊन आली. नको काढू ना, असे दाखवत्या का? मला पण घेऊन आली. वा वा वा, पांढरी पेन आणली का मला पण? छान. वा, साचीची चप्पल, साचीला दोन पॅन्ट, साचीला शर्ट. मज्जा मज्जा.
मज्जाच मज्जा.
1 hour later.
साची कुठे चालली?
इकडं.
तिकडं कुठं? पाणी द्यायला? तुला तर उचलता येते का पण?
नाही.
द्या मग, चला चल पुढे चल. इथं भरपूर असा चिकटा आहे. हा चिकटा झाला. चिकटा म्हणजे हे चिटकतं ते सर्व.
कळलं पाहिजे की तू आणलंय.
अच्छा, म्हणून घेऊ राहिली का? पण व्यवस्थित घे बरं का आता. हं. जाणे.
तू?
जा ना.
अक्का पण कर ना.
दिसती ना अक्का. जा. खाली सांडू नको तू पण, पाणी सांडू नको, तूही सांडू नको. चल जाणी. हळूहळू तुला किती टाइम लागला असता बरं? 4 तास लावले असते आणायला.
मी आणलं ना पण.
बघा आपला हा आता हा एवढा एक वाफा, हे दोन वाफे झाले, दोघींनी एक एक वाफा केला आहे. आता संध्याकाळचे पार 4 वाजत आले आणि आता दुसऱ्या वाफ्याला बसल्या त्या. म्हणजे हे सुरुवातीला अर्धा खुरपून घेतलं आहे, पण डबल खुरपायला लावलेलं आहे त्यांना. आणि हा एवढाच झालेला आहे पूर्ण. बराच वेळ लागला, कारण कसं आहे याच्यामध्ये ना भरपूर गवत आहे असं. आणि ते कसं आहे, खूप कडेकडेनीच खूप आहे जास्त, जसं आपलं लसणाच्या मध्ये काँग्रेस होतं ना तसंच. असं ना आपणच निंदेले ना पाहिजे आम्हीच. आणि मग आता त्यांना डबल होऊन निंदायला लावायचं आहे. घेतीन त्या निंदून, एक एक होते आता. काय पाय पडला का? पण मग एवढं इथून जागा आहे ना, इथून यायचं ना असं, पण ते त्याच्यातूनच घुसायला पाहिजे का? मस्त. चला आता, चला लागलं आता या दुसऱ्या आता वाफा करायला.
बादल.
आज किती होते काय माहिती. आज होईल एवढंसं.
सावन का पाणी.
दुपारचं लईच ऊन होतं का हो? मला असं वाटतं मागच्याच आठवड्यामध्ये भरपूर थंडी होती. म्हणजे इतकं म्हणजे दिवसासुद्धा इतकी थंडी वाजायची की दिवसभर उन्हात बसलं तरी ते ऊन अंगावर पडतंय किंवा असं ऊन मिळतंय असं वाटतच नव्हतं. एवढं म्हणजे गार वारा सपकारा होता. पण आता आता इतकं ऊन पडू राहिलं आहे की थोडंसं ऊनही नको नकोसं होऊन जात आहे. आणि त्यामध्ये हे शेतीची कामं दिवस दिवसभर, आता अजून तो उन्हाळा तर लागायचा आहे, त्याच्यामध्ये तर किती कडक ऊन असतं, बापरे.
1 hour later.
नवीन.
हा, नवीन घातली ना, उद्घाटन केलं, उद्घाटन. तू नाही घातली का? तू तर येता येताच घातली. अक्का आली चहा घेऊन. हा, एवढं कुठं आता मस्त गरम होतंय आता, हिवाळा नाही राहिला. जर थंड सपकारे असते तर मग गार पडला असता तो. चला, आता हे इथपर्यंत झालेलं आहे आणि आई त्यांना चहा घेऊन आलेली आहे. आणि दिवस पण आता कलत चाललेला आहे. बघा किती. आणि एवढं म्हणजे दोन वाफे, दोन हे दोन आणि हे इकडचं चालू आहे अजून. तर दोन म्हणजे चौथे हे दोन वाफे पूर्ण आणि अजून दोन चालू आहे. तर गबाळ बघा, हे एवढं एवढं भरून निघतंय आणि अजून तर तिकडं टाकलेलं आहे. तर एवढं म्हणजे असं हे जे शेतं आहे तिकडचे सगळे रानगवताचे, ते एकदा असं पाणी दिलं का लगेच भरभर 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 असं गवत वाढतं. बघा, सकाळपासून हे या वाफ्याचं इकडचे हे एवढं गवत निघाले. गवत म्हणजे काँग्रेसच आहे खूप, काँग्रेस आणि चंदन बटवा आणि ते सगळ्या असंच गवत निघाले. साची, काय चालेल त्यांचा मोबाईल का आता? खरं काय इतकं
नाही गं, लाग आहे का बघते.
का बरं? म्हणजे मग तुला वाटलं लगेच कार्टून पाहिलं का?
म्युझिक स्टार्ट कर.
चला. नाही, असल गरम, असल गरम, असल.
पुढे हात करा.
हा, चला मग आता. साची, काय चाललंय तुझं?
पाणी हातात ना.
आणि 26 जानेवारीला तर लवकर कंबर हाला ना तुझी. आणि आता बघा, अगं नुसते दोन पायावर नाही नाचायचं साची, असं नीट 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 नीट, हे बघ, असं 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 करणं, असं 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 असं.
ते नाही त्याला हाय हाय चुनरी तेरी.
बरं, चालू दे साचीचं. चला आता आज काय होत नाही एवढं, आहे की नाही? हे एवढे वाफे नाही होणार. तर आता किती दिवस लागेल काय माहिती हा भुईमुग निंदायला. चला मग आता आपल्या इथून पुढंच कंटिन्यूज Vlog राहणार आहे ते, याच्यानंतरचा भुईमुग निंदायचा.
कसं वाटलं आजचा Vlog? कसं वाटलं तुम्हाला?
हां, बोल.
कसं वाटलं तुम्हाला Vlog? मी आणलेल्या वस्तू.
तू काही काही हे करते का काय? नीट बोल, नीट बोल, असं नॉर्मली मध्ये.
कसं वाटलं तुम्हाला Vlog, मी आणलेल्या वस्तू?
कुठून आणल्या तू?
पुण्यावरून.
पुण्यावरून आणलेल्या साचीने वस्तू, दीदीसाठी आणलेल्या वस्तू. आणि अजून?
अजून काय?
शेतातील Vlog.
शेतातील Vlog. Bye. भेटूया आपण अशाच नवनवीन Vlogमध्ये. तोपर्यंत बाय बाय. लाईक करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये वाव लिहा.
वाव लिहा. तर चला आपण भेटूया पुढच्याच Vlogमध्ये कंटिन्यू.
पुढच्या Vlogमध्ये.